या ठिकाणी वरती स्टेजवर असतील. बाकी तुम्ही आम्ही सर्व हिंदू बांधव.
विनंती आहे, आपण मंचावर येत आहात. जय जय
जो हिंदू हित की बात करेगा, भारत माता की जो हमसे टकराएगा
जय, विजय असो.
जो हिंदू हित की बात करेगा.
आपल्या तालुक्यातले नव्हे तर जिल्ह्यातले आदरणीय व्यक्तिमत्व आणि प्रखर असं हिंदुत्व त्यांच्या कणाकणामध्ये आहे असे माननीय सुजयदादा विखे पाटील हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
राहाता तालुक्या आणि पंचकृषीमधून अवघ्या अल्पशः निरोपानी एकत्रित झालेले तमाम हिंदू बांधव, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार, माता भगिनी आणि मित्रांनो, आजचा हा निषेध मोर्चा बांगलादेशमध्ये होणाऱ्या आपल्या हिंदू बांधवांवरचा अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण एकत्रित झालेलो आहोत. सगळं व्यवस्थित दिघेताई असतील, नवनाथ महाराजांनी पूर्णपणे विश्लेषण आपल्या पुढे मांडलं. माझ्या आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की जेव्हा कधी आपल्या धर्मावर अन्याय होईल त्या धर्माचं संरक्षण करण्यासाठी सगळ्यांनी यापुढे देखील एकत्रितपणे यावं. आज फक्त आपण प्रत्येक भागामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आपण निवेदन देणार आहोत. राहुरी इथे माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी ही जी क्रूर घटना घडलेली आहे याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण आज एकत्र झालेलो आहोत. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार आणि आपण सगळेजण एकत्रितपणे या अशा घटनांचा वारंवार निषेध व्यक्त करू आणि एकत्रित एक संघटित राहू. ज्या ज्या गोष्टी या समाजहिताच्या नसतील, ज्या ज्या गोष्टी आपल्या धर्माच्या विरोधात असतील त्याचा काटेकोरपणे विरोध विखे पाटील परिवार आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने करत राहील ही ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. परत एकदा आपण सर्वजण एवढ्या उन्हामध्ये या ठिकाणी आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय श्रीराम. धन्यवाद.
या कार्यक्रमाकरता आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले ते आपल्या शिर्डी मतदारसंघाचं भूषण, आपला अभिमान, आपला स्वाभिमान आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, त्याचबरोबर सनातन संस्थेमध्ये सदैव आपलं जीवन खर्च करणाऱ्या आमच्या आदरणीय प्रतीक्षाताई आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या मुक्ताताईंचंही व्याख्यान झालंय. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्या संघातील सर्व पदाधिकारी, अधिकारी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू प्रेमी स्वजनांना आज आपण इथे एकत्रित जमण्याचं कारण काय? कारण जगात असं कार्य नाही, कारण नाही, कार्य नाही की ज्या त्या पाठीमागे कारण नाही. आपण आज या ठिकाणी इथे जमलो हे झालं एक कार्य, पण या कार्याच्या पाठीमागचं कारण जर काय असेल तर ते सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की बांगलादेशामध्ये जो अल्पसंख्याक हिंदू आहे त्या हिंदूंवर जे अनन्वित अत्याचार होत आहेत ते अनन्वित अत्याचार आपण सर्वजणांनी, त्यातले मोजके फोटो तर या फ्लेक्स बोर्डवर लावलेलेच आहेत, परंतु आपण टीव्ही न्यूज चॅनलवर ज्या ज्या पद्धतीनं हिंदू जो अल्पसंख्याक आहे त्या अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार केले जात आहेत, त्या अत्याचारामध्ये जर आपण पाहिलं तर अक्षरशः एका मुलीवर 30-30 नराधमांनी बलात्कार केलेले आहेत. म्हणजे त्यांची आबरू ही आज लुटली जाते आहे. त्याचबरोबर यांचे दुकानं जाळले जात आहेत, घरं जाळले जात आहेत, मंदिरं पाडले जात आहेत आणि जो काही हाहाकार आज बांगलादेशामध्ये माजलेला आहे आणि बांगलादेशातला हिंदू हा पूर्णपणे खतम करून टाकायचा संकल्प त्या ठिकाणी असलेल्या जातीयवादी मुसलमान संघटनेंनी जो घेतलेला आहे, तुमच्या माहिती करता सांगतो मी की त्या जातीने घेतलेला संकल्प हा जिहाद असतो, हा धर्माने दिलेला आदेश असतो आणि धर्माने दिलेला आदेश पाळणारी ही माणसं कुठल्याही थराला जाऊन आपल्या धर्माचा आदेश पाळल्याशिवाय राहत नाहीत. हा आजपर्यंतचा हजारो पूर्वीपासूनचा इतिहास आहे.
इराण राष्ट्र, जे इराण राष्ट्र पूर्वी पूर्ण पर्शियन लोकांचं होतं, पूर्ण पारशी लोक त्या इराणमध्ये राहत होते. हळूहळू एक दोन मुसलमान थोडे थोडे घरं होत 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 एक वेळ अशी आली की त्या इराणमधून सर्व पार्शियन लोकांना यांनी पळून लावलं आणि आज ते राष्ट्र पूर्णपणे इस्लामिक झालेलं आहे, झालेलं आहे. पण या अवघ्या 1400 वर्षाच्या काळामध्ये हा इस्लाम धर्म जगाच्या पाठीवर जवळजवळ 57 देशांमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. म्हणजे 57 देशात मुस्लिम बहुसंख्याक आहेत. याचा अर्थ काय आहे, यांची स्ट्रॅटर्जी काय आहे, यांची पद्धत काय आहे, याचं लाईव्ह दर्शन जर तुम्हाला बघायचं असेल तर ते तुम्हाला बांगलादेशाच्या रूपाने बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतंय की काश्मीरमध्ये दुसरी मागणी काय करायची आहे की चिन्मयानंद स्वामींना या ठिकाणी लवकरात लवकर मुक्त केलं पाहिजे आणि त्यांच्यावर जेवढे गुन्हे दाखल केलेले आहेत तेवढेच्या तेवढे गुन्हे या ठिकाणी मागे घेण्यात आलेले पाहिजे. आणि म्हणून याकरता आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत.
बांगलादेशमध्ये जो काही निंदनीय प्रकार त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या काही गुरूंवर घडला, ज्या पद्धतीने बांगलादेश देशामध्ये हिंदू हा अल्पसंख्याक आहे आणि तिथं त्या अल्पसंख्याक या नात्याने त्याला जो दाबण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे सगळे नियम धाब्यावर बसून ज्या पद्धतीने हिंदूवर अत्याचार चाललेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि राहत्या तालुक्यामध्ये देखील महायुतीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कुठल्याही धर्माचं संरक्षण करायचं काम हे केलं जाईल. ज्या ज्या ठिकाणी धर्माच्या नावावर अत्याचार केला जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी हा ठामपणे उभा राहून आपली भूमिका स्पष्ट करेल, असं मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं.
केंद्र सरकारला देखील काय मागणी आहे?
आता आज नम्र विनंती आपण एवढीच करणार आहोत की बांगलादेशचं अस्तित्व हे भारतावर अवलंबून आहे. स्वातंत्र्यापासून तर म्हणजे बांगलादेशचं निर्माण हे भारताने केलं, बांगलादेशचं पूर्ण उपजीविकेचं साधन हे भारतामुळे चालू आहे आणि जर भारतामुळे या गोष्टी बांगलादेशमध्ये सगळ्या मिळत असतील तर त्यांना देखील या गोष्टी अवगत करणं आवश्यक आहे की यापुढे जर हिंदू धर्माच्या कुठल्याही व्यक्तीवर बांगलादेशमध्ये अत्याचार झाला तर भारत यापुढे कुठलीही मदत सरकारच्या माध्यमातून, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होऊ नये, ही आमची विनंती राहील. पॉलिटिकल.
विरोधकांची संख्या एका बैठकीपुरतच मर्यादित राहिल्यामुळे त्यांना बैठक घेतल्याशिवाय पर्याय नाही. विरोधकांची संख्या मोठी असती तर कदाचित सभाही घेतली असती.
विरोधी पक्ष नेताच नाही.
शेवटी आज त्यांना त्यांच्या खालचा केडर पळून जाऊ नये, त्यांचे आमदार जाऊ नये, त्यांचे खासदार जाऊ नये, यासाठी एक असं वातावरण तयार करणं आवश्यक वाटतं, जेणे की जे काही उरलेले लोक आहेत ते तरी बरोबर राहावे. हा सगळा एक ज्याला म्हणतो घडीचा डाव आहे. यावर अनेक आमचे नेते बोललेले आहेत. EVM वर शंका घेणं, आता आम्ही स्वतः काउंटिंग उभं होतो, काउंटिंगमध्ये जिथं जिथं आम्हाला अपेक्षित होतं तिथं मतदान पडलं, जिथं अपेक्षित होतं तिथं मतदान नाही पडलं. त्यामुळे जनसामान्य माणसाने महायुतीला कौल दिलेला आहे, यापुढेही देत राहणार. आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेले सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून या पुढच्या 5 वर्ष काम करायला कटिबद्ध आहे.
पण काँग्रेस देखील.
त्याला शहाणपण नाहीये, हे मताच्या बेरजेचं राजकारण करायचा प्रयत्न काँग्रेस करतंय. त्यांची भावना हिंदूंबद्दल नाहीच आहे. पण संगमनेरमध्ये झालेला पराभव, किंबहुना इतर ठिकाणी झालेला पराभव, म्हणजे लोकसभेमध्ये जेव्हा आमचा पराभव झाला, ज्या प्रकारे झाला, ज्या कारणांमुळे झाला, तेव्हा त्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या. पण लोकसभेमध्ये झालेल्या प्रकारानंतर जो आज विधानसभेमध्ये हिंदू जागा झाला, प्रत्येक ठिकाणी हिंदू समाजाचा प्रत्येक मतदार बाहेर पडला आणि महायुतीच्या बाजूने कौल दिल्यानंतर त्यांना ही जाग आली की आता आपल्याला हिंदूंची पण गरज आहे. ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. पण त्यांचे डोळे उशिरा उघडलेत, आता ते दोन्हीकडूनही हुकणार, एवढंच मी सांगतो.
बरोबर बरोबर.